नमस्कार, मी दुर्योधन हिप्परकर, भाजप सांगोला तालुका अध्यक्ष. सध्या Maharashtra मध्ये मराठा समाज आरक्षणाच्या विषयासाठी जे जरांगे साहेब आहेत त्यांची भूमिका रास्त वाटत होती, पण आता अलीकडच्या जे दोन महिन्याच्या काळात त्यांची जी भूमिका आहे ती समाजासाठी नसून थोडी राजकीय दिशेने चाललेली आहे हे आपल्याला दिसून येत आहे. कारण जे त्यांची अलीकडच्या काळात बदललेली भाषा आणि एखाद्या पक्षाला म्हणजे भाजपच्या पक्षाच्या नेत्याला मोठं टार्गेट करणं म्हणजे कोणाला, फडणवीस साहेबांना असं टार्गेट नाही, हे त्यांचं पूर्ण राजकीय असं दिसून यायला लागले. त्याच्यामुळे मराठा समाज जो आहे तो मराठा समाज हा सर्व आता जरांगे साहेबांना पण असं ओळखून राहिला की यांची समाजासाठी भूमिका काय दिसून येत नाही त्यांच्याकडून, की राजकीय भूमिका आहे हे असं स्पष्ट दिसू लागल्यामुळे मराठा समाजाला हे वेगळ्या दिशेने घेऊन चालले. तर जरांगे साहेबांना आम्ही हात जोडून एवढं सांगतो की तुम्ही जे आता जे करताय हे थांबवून फक्त मराठा समाजाला आरक्षण कसं मिळावं ह्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. ह्याच्या अगोदर तुम्ही प्रयत्न केला त्यावेळेस आम्ही सपोर्ट केलेला होता, आम्ही ओबीसी असो काही असो पण सर्वांनी सपोर्ट केला होता तुम्हाला. पण तुम्ही अलीकडच्या काळात जे राजकीय भाषा बोलायला लागलाय ह्याच्यामुळं मी ह्यालाच पाडतो त्याला, अहो असले बोलू नका, तुम्ही समाजासाठी करा. स-, मराठा समाज हा मागासलेला आहे, आम्हालाही माहिती आहे, ते आमचे बंधू आहेत, ते काय असे म्हणजे वैरी नाहीत आमचे काय, पण तुम्ही जे करायला ते पहिलं करत ते रास्त होता, पण आताची तुमची भूमिका बदललेली आहे. ही भूमिका कुठं तुम्ही थांबवावी, फडणवीस साहेबांवर टीका करणं तुम्ही थांबवावं. त्या समाजाच्या आरक्षणासाठी भारतीय जनता पार्टी ही पूर्णपणे फडणवीस साहेब हे सर्व तुमच्या पाठीशी उभा आहे.